गुढीपाडव्याला आपली आवडती ह्युंदाई सँट्रो किंवा ग्रँड i10 car घरी न्या आणि मिळवा 3 ग्रॅम सोन्याचं नाणंही. अधिक माहिती आणि टेस्ट ड्राईव्हसाठी आजच संपर्क साधा. My Hyundai Kudal, mobile number 9922429007.
सण आणि उत्सव यांचे अतूट नातं म्हणजे कोकण. मग तो उत्सव कोणताही असो, मोठ्या भक्तिभावनेने हे उत्सव कोकणात साजरे केले जातात. छत्रपती शिवरायांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या भूमीत रत्नागिरी जिल्ह्यातील जैतापूर तालुका राजापूर येथील प्रसिद्ध ग्रामदैवत श्रीदेव वेताळ मंदिराचा पालखीचा उत्सव रंगतदार व उत्साही वातावरणात साजरा करण्यात आला. शिंपणे उत्सवाने या पालखी उत्सवाची सांगता करण्यात आली.
चायनीज हवंय, चिकन खायचंय, चमचमीत मासे सुद्धा खायचेत, मग आता चिंता कसली? घर बसल्या द्या ऑर्डर, ती पण कुडाळमधल्या कुठल्याही रेस्टॉरंटमध्ये. चला तर मग ऑर्डर नोंदवा menucard.org या वेबसाईटवर. गुढीपाडव्यापासून शुभारंभ.
जैतापूर श्रीदेव वेताळ मंदिराचा शिमग्यातील पालखी उत्सव सोहळा पाहण्याकरिता पंचक्रोशीतून तसेच मुंबईतील चाकरमानी वेताळ भक्त ग्रामस्थ आपला मानाचा नारळ घेऊन या उत्सवाला हजेरी लावतात. पालखी चांदीची असून सोन्याचा मुलामा दिला असल्याने संपूर्ण जैतापूर पंचक्रोशीमधील भक्त पालखी पाहण्याबरोबरच उत्सवाचा आनंद लुटतात. यावेळी करेल गावातील प्रसिद्ध ढोल पथक ठेवण्यात आले होते. श्रीदेव वेताळाची पालखी गावपेठीला सकाळी 8 वाजता निघते. पहिला मान पुरातन काळापासून दळे येथील राजेंद्र प्रसाद राऊत यांचा असतो. त्याप्रमाणे त्या ठिकाणी पालखी थोडा वेळ विसावते. त्या ठिकाणचा दर्शन सोहळा संपल्यावर नंतर आगरवाडी महेश्वर देवस्थान, विठ्ठल मंदिर, लक्ष्मीनारायण मंदिर, आडिवरेकर मांजरेकर महापुरुष देवस्थान या ठिकाणी दर्शन सोहळा सुरू राहतो. मठवाडी दांडेकर कुटुंबाने दर्शन घेतल्यावर हुडदळवी येथे अलंकार मयेकर, हरिदास देवळेकर, अनिल धामापूरकर यांच्या घरी दर्शन सोहळा होतो. त्यानंतर अमित नारकर यांच्या घरी पालखी दर्शनाकरिता विसावते. तदनंतर पुन्हा पालखी श्री देव वेताळ मंदिरात आणण्यात येते. त्या ठिकाणी महाप्रसाद झाल्यावर काही विश्रांती घेऊन थेट अनंतवाडी, बौद्धवाडी, पेडणेकरवाडी, कांबळीवाडी, पीरवाडी, मांजरेकरवाडी या ठिकाणी थांबून दर्शन सोहळा होतो. मोठ्या प्रमाणात वेताळ भक्त दर्शनाचा लाभ घेतात. प्रत्येकाने आपापल्या परीने प्रसाद व खाऊ, शीतपेय, आईस्क्रीम वाटण्यात येते. पालखी प्रदान करणारे चारुदत्त मांजरेकर, सच्चिदानंद मांजरेकर यांच्या निवासस्थानी दर्शन सोहळा होतो. त्यानंतर अक्कलकोट स्वामी मंदिरात दर्शन सोहळा होतो. आबा करंगुटकर भवानी मंदिर, साई मंदिर, चव्हाटा मंदिर या ठिकाणी दर्शन सोहळा संपल्यानंतर थेट जैतापूर बाजारपेठेत पालखीचे आगमन होते.
बाजारपेठेमध्ये सचिन नारकर यांच्या निवासस्थानी दर्शनाकरिता विसावते. बाजारपेठ विद्युत रोषणाईने झळाळून निघते. महिला व पुरुष पालखी खेळवत नाचत बाजारपेठ मंदिरापर्यंतचे 150 मीटर अंतरावर जाण्याकरिता 3 तासांचा कालावधी लागतो. अतिशय शिस्तबद्धरित्या सदर पालखी उत्सव होतो. काही ठिकाणी पुष्पवृष्टी करण्यात आली. मंदिराचे पुजारी कांचन पालकर यांच्या निवासस्थानी दर्शन सोहळा संपल्यावर थेट मंदिरात दर्शनाकरिता पालखी ठेवण्यात येते. एका दिवसाच्या विश्रांतीनंतर मधील वाडा मांड या ठिकाणी विधिवत पूजा करून सालाबादप्रमाणे तमाशाचा खेळ ठेवण्यात येतो. तळसुंदे येथील महापुरुष तमाशा मंडळ आपला तमाशा सादर करतात. पहाटे पुन्हा पालखी मधील वाडा या ठिकाणी श्रीदेव वेताळ मंदिर ट्रस्टचे अध्यक्ष प्रकाश गोविंद मांजरेकर यांच्या निवासस्थानी दर्शनाकरिता विसावते. त्यानंतर बाबू दांडेकर, सुनील करंगुटकर सतीचे देवस्थान या ठिकाणी थांबून पुन्हा मांडावर पालखी आणण्यात येते. त्याचवेळी शिंपण्याला सुरुवात होते. देवावर शिंपणे झाल्यावर शिंपण्याचा कार्यक्रम दुपारपर्यंत सुरू राहतो. सचिन नारकर, Kokan Now, Jaitapur.